Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत. दिनांक 19 फेब्रुवारी 2023 रोजी अखंड हिंदुस्थानचे आराध्यदैवत युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भोसरी गावठाण येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. माजी नगरसेवक व काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष श्री अजयदादा गव्हाणे यांच्या हस्ते रिबीन कापून रक्तदान शिबिरास सुरुवात करण्यात आली. तसेच कट्टर हिंदुत्ववादी आद्य गौरक्षक श्री शिवशंकर स्वामी यांनी देखील या शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसेच पोलीस निरीक्षक भास्कर जाधव सर, पोलीस निरीक्षक पूजा कदम मॅडम यांनी देखील शिबिरास भेट देऊन शुभेच्छा दिल्या. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे छोटं नियोजन असताना देखील शिवप्रेमींनी प्रचंड प्रतिसाद देत 151 जणांनी रक्तदान केले व बॅगच्या कमतरतेमुळे शिबिर थांबवण्यात आले. पुढच्या वर्षी नक्कीच हा आकडा 500 पेक्षा जास्त असेल. सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार. तसेच रक्तदान शिबिरासाठी मेहनत घेणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. सौजन्य शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान व शिवगंध प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.